हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? आज चतुर्थी आहे, तुम्हाला तर माहीतच असेल आज चतुर्थी आहे म्हणून. चतुर्थी आहे तर उपास सर्वांनाच असते. तर मी आज मोदक बनवणार आहे गणपती बाप्पासाठी. तर कशाचे मोदक बनवणार आहे ते बघा, मखाण्याचे. बघा किती छान मखाण्याचे मोदक बनते ते, मखाना आणि ड्रायफ्रूट. बघा, बघू शकता तुम्ही ड्रायफ्रूट काय काय आहे. बदाम आहे, काजू आहे, अक्रोट आहे आणि हे ओले खजूर आहे, ओला खजूर. याला मिक्सरमधून काढलं तर असं होते. याला मिक्सरमधून काढलेलं आहे हे. आता ह्या बाकी ड्रायफ्रूटला आपण तुपामध्ये भाजून घ्यायचं. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, गरम झालेला आहे, यामध्ये तूप घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट घालत आहे. ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि अक्रोट याला मस्त आपण भाजून घेणार आहे. बघा किती खमंग आणि मस्त बनते मोदक. बघा किती मस्त झालेला आहे, खमंग त्याचा सेंट आलेला आहे. आता याला काढून घेत आहे. मखाना घेतलेला आहे, हे बघा, मखाना पण भाजून घ्यायचा. मखाना भाजला म्हणजे कुरकुरीत मस्त होते. तर ते मिक्सर पॉटमधून त्याचं मस्त पीठ बनते. छान झालेलं आहे, मस्त कुरकुरीत खणखणीत. तर याला काढून घ्यायचं. काजू, बदाम, अक्रोट याचं हे पावडर बनलेलं आहे, आपण मिक्सर पॉटमधून काढलेलं आहे. आता आपण याला काढून घ्यायचं. मखाना जे भाजून घेतलेला आहे त्याला बारीक करून घेतलेला आहे. आता याला काढून घेणार आहे. आपण या पॅनमध्ये तूप घातलेलं आहे, तर त्यामध्ये आपण जे हे भाजून घेतले होतं खारीक ते घातलेले आहे. त्याला मस्त एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये मखाण्याचं पावडर पण घातलेलं आहे, काजू, बदाम, अक्रोटचं पावडर.
आता सगळ्यांना हे आपण मस्त मिक्स करून घेऊया. उपवासाला पण चालते, याचे लाडू पण बनते. मी आज चतुर्थी असल्यामुळे मोदक बनवत आहे. एक चम्मच विलायची पावडर घातलेला आहे. थोडंसं जायफळ घालत आहे, खिसून घालत आहे जायफळ. आता आपण याचे मोदक बनवूया. यामध्ये हे सारण घातलेलं आहे. हे सारण आपण मोदकमध्ये घातलेलं आहे. आपल्याला छोटा हे बघा, आपण सारण यामध्ये घातलेलं आहे. एवढं सारण केलेलं आहे. हे एवढा साचा आहे आणि याचा मोदक एवढा बनणार. एवढा मोदक झालेला आहे. या सारणचे एवढे एकवीस मोदक बनते. मोदक किती छान आणि मस्त आहे, छान बनलेले आहे मस्त. आपण हे असे ठेवूया. आता तुम्हाला मोदक रेडी झालेले आहे. बघा किती छान आणि मस्त. उपवासाला पण चालते हे खायला, याचे लाडू पण बनते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जरूर जरूर हॅक करा आणि मला कमेंट करा.